मला आता जायचं Vinod Wagh यांच्याकडे. भाजपचे Vinod Wagh आपल्यासोबत आहेत. Vinod Waghजी, स्वागत आहे आपलं. पहिला इमिजिएट कुणाच्या या क्षणी महाराष्ट्राच्या कुणाच्याही मनात येणारा प्रश्न, इतकं मोठं यश मिळालेलं आहे, आता देवेंद्र फडणवीस का आता अजून परत एकदा काहीतरी बिहार पॅटर्न किंवा म्हणजे मी तुम्हाला आठवण करून देतो, मध्य प्रदेशच्या निवडणुका मी कव्हर केल्या होत्या पुढारी न्यूजसाठी, तिथे दणदणीत विजय मिळून सुद्धा शिवराज सिंह चौहान मुख्यमंत्री झालेले नव्हते, आपण पाहिलं होतं. तेव्हा नेमकं महाराष्ट्राच्या मनातलं तुमच्या मनात काय आहे?
सर्वप्रथम तर मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून महाराष्ट्रातील सर्व जनतेचे मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
हम्म हम्म
तसेच महायुतीच्या आमच्या सर्व नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते, बूथवरचे कार्यकर्ते या सगळ्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो.
हम्म हम्म
तसेच आमच्या सगळ्या लाडक्या बहिणी असतील, लाडके भाऊ असतील, यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. आणि त्यांच्यामुळं आज आम्ही एवढा मोठा विजय या ठिकाणी मिळवला.
हम्म बरं.
त्यांच्या मेहनतीशिवाय, त्यांच्या पाठबळाशिवाय आणि त्यांच्या आशीर्वादाशिवाय आम्ही इथपर्यंत पोहोचू शकलो नसतो.
हम्म हम्म
परंतु या महाराष्ट्रानं आम्हाला प्रचंड मोठ्या प्रमाणात एक आशीर्वादाची थाप पाठीवर दिली आणि त्यामुळं आम्ही आज इथपर्यंत पोहोचलो.
बरं.
राहिला प्रश्न मुख्यमंत्री पदाचा. मुख्य मुख्यमंत्री पदाच्या बाबतीत आमचे वरिष्ठ नेते आणि या महायुतीचे तिन्ही प्रमुख नेते एकत्रित बसून त्या ठिकाणी निर्णय घेतील.
हम्म
केंद्रीय आमची पार्लमेंटरी बोर्ड असेल आणि महाराष्ट्रातले महायुतीचे तिन्ही प्रमुख नेते एकत्रित बसून त्या ठिकाणी मुख्यमंत्री पदाबाबत निर्णय घेतील.
हम्म
महायुतीमध्ये महाविकास आघाडीसारखी मुख्यमंत्री पदाबाबत कुठली स्पर्धा नव्हती, आजही नाही आणि राहणारही नाही किंवा त्याबाबत कुठलाही वादही नाही.
हम्म बरं.
त्यामुळं आम्ही अतिशय संयमानं, शांततेनं आणि एका विचारानं या ठिकाणी मुख्यमंत्री पदासाठी सुद्धा विचार करतोय.
हम्म
त्यामुळे कुठलाही वादविवाद आणि कुठलाही विसंगतपणा आमच्यामध्ये या ठिकाणी दिसत नाही आणि दिसणारही नाही.
बरं, ठीक आहे.
ज्या पद्धतीनं महायुती म्हणून आम्ही मोठ्या ताकदीनं एकत्रितपणे समोर गेलो, तशाच पद्धतीनं पुढच्या काळात सुद्धा महायुती म्हणून आम्ही या ठिकाणी काम करू आणि त्यानंतर मुख्यमंत्री पदाचा चेहरा हे सगळे नेते मिळून त्या ठिकाणी ठरवतील.
हम्म
त्यात आम्हाला कुठली गडबड नाही, कुठली घाई नाही.
मी भाजपकडे जातोय, मी Vinod Wagh यांच्याकडे जातोय, भाजपचे नेते आणि प्रवक्ते. Vinod Waghजी, मी सध्या सोशल मीडिया सुद्धा ऑब्झर्व करतोय, विश्वंभर चौधरी जे काँग्रेसच्या प्रचारांमध्ये सहभागी व्हायचे, निर्भय बनो आंदोलकांपैकी एक आहेत आणि त्यांनी अनेकदा सभा केल्या होत्या, त्यांनी आताच एक पोस्ट टाकली आहे, हा जनादेश नाही धनादेश आहे, जनादेश नाही धनादेश आहे. काय प्रतिक्रिया द्याल याला तुम्ही?
काय झालं की आत्ताच आमचे मित्र चव्हाण साहेबांनी सांगितलं की आम्ही पराभव नम्रपणे स्वीकारतो, तसाच पराभव नम्रपणे स्वीकारला पाहिजे आणि विजयात सुद्धा उन्माद त्या ठिकाणी दिसला नाही पाहिजे.
हम्म हम्म
तुम्ही जर तुमचा विजय झाला तर तुम्ही तो लोकशाहीच्या मार्गाने झाला असा म्हणता आणि पराभव झाला तर मग त्यात काहीतरी गडबडे म्हणता किंवा धनादेश म्हणता.
हम्म बरं
अहो, या ठिकाणी लोकशाही पद्धतीनं निवडणूक लढल्या गेली. आम्ही आमच्या कामाच्या भरोश्यावर या ठिकाणी निवडणूक लढली. आम्ही जे काय अडीच वर्षामध्ये महायुती म्हणून या ठिकाणी देवेंद्रजी असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील, अजितदादा असतील, या तिघांनी मिळून तिघांच्या नेतृत्वात राज्यात ज्या सर्व समावेशक असा विकास आणि सर्व समावेशक सर्व घटकांना सोबत घेऊन चालण्याच्या ज्या काही धोरणात्मक निर्णय या ठिकाणी आम्ही घेतले, त्याला अनुसरून हा विजय या ठिकाणी आम्हाला प्राप्त झालेला आहे.
बरं. हम्म हम्म
त्यामुळं धनादेश किंवा काहीतरी गडबड झाली हे म्हणणं अतिशय चुकीचं आहे, हे अतिशय बालिश आहे. आता महाराष्ट्राच्या जनतेनं या ठिकाणी मतदान दिलंय, त्यामुळे हा महाराष्ट्राच्या जनतेचा सुद्धा या ठिकाणी अपमान आहे. तुम्ही एक प्रकारे
मी तुम्हाला मी Vinod Waghji, तुम्ही अमित ठाकरेंना समर्थन देऊ करत होतात, मात्र समर्थन जे काही प्रत्यक्ष अप्रत्यक्ष देऊन सुद्धा ते तिसऱ्या क्रमांकावर गेलेले आहेत. काय प्रतिक्रिया आहे तुमची?
आता ज्यांना जे आता काही म्हटले होते की या निकाल एवढा अपेक्षित नव्हता, कसा झाला, काय झाला, हे जे काही या निकालावर शंका व्यक्त करतात, आता त्यांना प्रश्न विचारला पाहिजे. मग आता त्या ठिकाणी माहीममध्ये तुम्हाला काय म्हणायचं, त्या ठिकाणच्या जागेबाबत काय बोलायचं.
हम्म अच्छा. हम्म
आणि राहिला प्रश्न अमित ठाकरेच्या पराभवाचा, आपण बघितलं असेल की या राज्यामध्ये जनतेनं ठरवलं तर काही होऊ शकतं.
हम्म
आता महाविकास आघाडीचे थोरात साहेब असतील, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण साहेब असतील, बच्चू कडू असतील, अनेक दिग्गज नेते ज्यांना रोहित पवार पराभवाच्या दिशेने त्या ठिकाणी वाटचाल करतायत, अशा अनेक महाराष्ट्रातले महाविकास आघाडीचे दिग्गज नेते या ठिकाणी पराभूत झालेले, काही पराभूत होताना दिसतायत.
हम्म हम्म
त्यामुळं जनता ज्यावेळेस ठरवते त्यावेळेस पुढं कोण उभा आहे, कुठला उमेदवार आहे, कुठल्या पक्षाचा आहे आणि कुणाचा घरातला आहे हे काही बघत नाही.
बरं बरं ठीक आहे.
जनतेनं ठरवलं की ते त्यांना जे वाटतं ते त्या ठिकाणी करतात आणि जनतेचा निर्णय आपल्याला मान्य करावा लागतो.
मी Vinod Wagh यांच्यापासून सुरुवात करतो. Vinod Waghji, या सगळ्याच्या निमित्तानं जे यश पाहायला मिळतंय भाजपचं, विशेषतः मी तुमची तुमचं लक्ष वेधू इच्छितो मराठवाडा आणि विदर्भ, जिथे सोयाबीन, कापूस, ओबीसी मराठा, जरांगे पाटील फॅक्टर या मुद्द्यांचा एक मुद्दा केला गेला होता की भाजपला महायुतीला अवघड जाईल, ते तेवढं प्रमाणात दिसत नाही, याचं काय कारण वाटतं तुम्हाला?
मराठवाडा आणि विदर्भामध्ये आपण जो कापूस आणि सोयाबीनचा मुद्दा घेतला, काही प्रमाणात लोकसभेला आम्हाला त्याचा फटका त्या ठिकाणी निश्चितपणे बसला, परंतु आम्ही आता जी भावांतर योजना आणली आणि मधल्या काळात अतिवृष्टी असेल, अवकाळी असेल, यामध्ये एक रुपयाचे पीक विमा आम्ही काढला होता, त्यामध्ये शेतकऱ्यांना प्रचंड मोठ्या प्रमाणात शासनानं मदत त्या ठिकाणी दिली आणि त्या मदतीमुळं शा शासनाने स जे शेतकऱ्याला मदत दिली त्या मदतीमुळं शेतकरी हे शासनाप्रती खुश होते आणि त्यामुळे शेतकरी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी महायुतीच्या बाजूने वळला. दुसरी गोष्ट, आम्ही त्यांचं वीज बिल हे शंभर टक्के त्या ठिकाणी माफ केलं, शेतीचं वीज बिल हे पूर्णपणे माफ केलं, त्यामुळं सुद्धा आम्हाला त्याचा मोठा फायदा शेतकरी वर्गात त्या ठिकाणी झाला. आणि राहिला प्रश्न जरांगे फॅक्टरचा, तर त्यांची जी काही तळ्यात मळ्यात जी काही भूमिका होती ती लोकांना त्या ठिकाणी पचली नाही, खास करून मराठा समाजाला त्या ठिकाणी ती पचली नाही. आणि जरांगे पाटलांच्या आडून जे काही महाविकास आघाडी राजकारण करत होते, जे काही राजकारण त्यांनी जे काही खेळ्या या ठिकाणी महाराष्ट्रात खेळल्या होत्या त्या लोकांना त्या ठिकाणी कळून चुकल्या होत्या. त्यामुळं लोक जरांगे पाटलाच्या शब्दाला त्या ठिकाणी भूलतापेला बळी न पडता यावेळेस त्यांनी महायुतीच्या पाठीमागं उभं राहण्याचं ठरवलं आणि म्हणून विदर्भ आणि खास करून मराठवाडा या दोन्ही ठिकाणी आम्हाला प्रचंड मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी यश मिळालंय. या दोन्ही ठिकाणी यश मिळणं आम्हाला अपेक्षित होतं.
बरं
आम्ही त्या पद्धतीनं तशी रणनीती त्या ठिकाणी आखली होती, त्या पद्धतीनं आम्ही निवडणुकीला सामोरं गेलो होतो.
बरं
बऱ्याच जणांना शंका कुशंका होती की जरांगे पाटलाचा लोकसभेप्रमाणे त्या ठिकाणी इफेक्ट होईल, परंतु तसा इफेक्ट होणार नाही याची खात्री आम्हाला होती, कारण त्यां
हम्म हम्म मी आलं लक्षात.